DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
तालुक्यातील रिसोड, मालेगाव व परिसरात मागच्या काही दिवसांपासून वन्यप्राण्यांचा वावर अधिक वाढला आहे. वन्यप्राणी पिकांची नासाडी करीत असल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात आर्थिक नुकसान होत आहे. सद्यस्थितीत पिकांचे संरक्षण करत शेतकऱ्यांनाच वन्यप्राण्यांना हाकलण्याची वेळ आली आहे व परिसरात सोयाबीन, कापूस, मूग, उडीद आदी पिके चांगली बहरली आहेत, परंतु वन्यप्राणी पिकांची नासाडी करीत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. याबाबत अनेक वेळा शेतकऱ्यांनी वनविभागाला निवेदन देऊनही बंदोबस्त झाला नाही. वानर रोहींची संख्या वाढली. सद्यस्थितीत सर्वच पिकांची वाढ चांगली झाली असून वानर, रोही, रानडुकरांचा हैदोस अधिक वाढला आहे. किडीबरोबर वन्यप्राणीही पिकांची नासाडी करू लागली आहेत. वन्यप्राण्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला तर ते अंगावर येत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. वन विभागाच्या वरिष्ठांनी या बाबीची दखल घेऊन वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेने निवेदन देण्यात आली आहे. अशी परिस्थिती आहे. खरीप पिकांचे नुकसान होत असल्यामुळे उपाययोजना कोणत्या कराव्यात हेही शेतकऱ्यांना सुचत नाही. सध्या शेतकऱ्यांनाच वन्यप्राण्यांना हुसकावून लावण्याची वेळ आली आहे. तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे, युवा जिल्हा अध्यक्ष सतीश इढोळे, केशव चांडे, जिल्हा संघटक निलेश घुले, तालुका अध्यक्ष तेजस घुले, पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.